सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. कुरुक्षेत्राच्या रणांगणात अर्जुनाच्या थरथरत्या हातात धनुष्य होतं आणि मनात हजारो प्रश्न. तेव्हाच कालातील असा दिव्य आवाज घुमला, कर्मण्येवाधिकारस्ते. आजही तो आवाज आपल्याला दिशा दाखवतो, शक्ती देतो आणि अंधारातून प्रकाशाकडे नेतो. तो दिवस मार्गशीर्ष शुक्ल एकादशीचा, म्हणजेच गीता जयंतीचा. त्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने संपूर्ण मानवजातीला आयुष्याचं अंतिम तत्वज्ञान दिलं. कर्म कर, पण फळाची चिंता करू नको. याच एका वाक्यात आयुष्याचं सारं दडलेलं आहे. हे आपल्याला कोणत्या कोणत्या पुराणात आपल्याला कळतं, कोणत्या कोणत्या पुराणामध्ये भगवद्गीतेचं आपल्याला माहिती कळलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवद्गीतेचा उपदेश महाभारताच्या भीष्म पर्वामध्ये अध्याय पंचवीस ते बेचाळीस आले ह्या ह्याच्यामध्ये आलेला आहे. गीता जयंतीचे आध्यात्मिक तत्वज्ञानात्मक महत्त्व या ग्रंथातून स्पष्ट होते. पारंपरिक अशी मान्यता अशी आहे की कुरुक्षेत्रातील उपदेश हा मार्गशीर्ष शुक्ल एकादशीला झालेला आहे. महाभारतच या गी भगवद्गीतेचा मूळ ग्रंथ आहे. स्कंद पुराणातील काही अध्यायामध्ये गीताच्या पठ भगवद्गीतेच्या पठणाच्या, जपाच्या आणि स्मरणाच्या फलाबद्दल सुद्धा असं वर्णन केलेलं आहे. मग गीता महात्मा आणि गीतासार हे भाग स्कंद पुराणाशी संबंधित मानले जातात. भगवद्गीता वाचल्याने काय होतं की पापाचा नाश, शांती, मोक्ष मिळतो असा उल्लेख याच्यामध्ये केलेला आहे. भगवद्गीता वाचन पठणाने किंवा ऐकल्याने पुण्य व मोक्ष याविषयी माहिती मिळते. म्हणूनच भगवद्गीतेला मोक्षदायिनी दिव्य वेदसार असं वर्णन केलेलं आहे. गीता पठणाचे फल त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. भगवद्गीतेच्या अठरा अध्यायाची अधिष्ठाती देवता व त्यांचे महत्त्वसुद्धा इथं सांगितलेलं आहे. तो त्या दिवशी आपण काय काय करावं, आपण भगव गीता जयंतीच्या दिवशी आपण काय करावं, चला जाणून घेऊया पवित्र आणि सोपा मार्ग. काय करायचं, पहिल्यांदा आपली दिनचर्या झाल्यानंतर आपली द दिवसाची सुरुवात काय करायचं, सकाळी लवकर उठून आपण स्नान करायचं. स्नान केल्यानंतर स्वच्छ असं पिवळं वस्त्र किंवा पांढरं वस्त्र परिधान करायचं. घरात आपण दे देव अर्चना करायची, दिवा, धूप, दीप, अगरबत्ती सगळं लावून वातावरण शुद्ध करून घ्यायचं, पवित्र करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण भगवद्गीतेचं वाचन किंवा श्रवण दोन्ही केलं तर चालतं. भगवद्गीता कस सातशे श्लोक आहेत, त्याच्यामध्ये काय आहे, ते जीवनाचा नकाशा आपल्याला दिसतो भगवद्गीतेमध्ये. भगवद्गीता आपल्याला शिकवते, कर्म कर पण अहंकाराने नाही, प्रेम कर पण आसक्तीने नाही, लढ पण रागाने नाही, जिंक पण दंभाने नाही. ही शिकवण आपल्याला भगवद्गीता देते.
त्या दिवशी आपण एक तरी अध्याय, किमान अठरा अध्याय आहेत भगवद्गीतेचे, आपल्याला वेळेप्रमाणे आपण भगवद्गीतेचा अध्याय वाचायचा. त्याच्यापैकी नाहीतर किमान दोन अध्याय तर आपण जरूर वाचायचे अठरापैकी, बारावा आणि पंधरावा. बारावा काय भक्तियोग आणि अध्याय पंधरावा का पुरुषोत्तम योग आहे. त्याच्यानंतर आपल्याला समजा तेही नाही झालं तर भगवद्गीतेचा सार वाचायचा, ते सुद्धा पुण्यदायी आहे. आणि त्या दिवशी काय करायचं, श्रीकृष्णाचं पूजन अर्चन करायचं. आपल्याकडे फोटो असतो किंवा मूर्ती, आता श्रीकृष्णाची मूर्ती पण असते, त्याची आपण चौरंगावर मांडून सालंकृत अशी पूजा अर्चना करायची. पिवळी फुले वाहायची मा ह्याला कृष्णाला, तुलसीदल व्हायचं, तुपाचा दिवा किंवा तेलाचा तिळाचा तेलाचा दिवा अर्पण करायचा, म्हणजेच लावायचा आणि म्हणायचा आपण ओम नमो नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र आपण म्हणायचा. तुळशीची अर्चना करायची. त्याच्यामुळे काय होते की गीता जयंतीला तुळशी पूजा अत्यंत फलदायी मानलेली आहे, शक्तिदायी पण मानलेली आहे. तुळशीला दिवा लावला, पाणी अर्पण केलं, तुळशीपत्र ग्रहण केलं, पुण्यदायी आहे असं सुद्धा मानलेलं आहे त्या दिवशी. त्या दिवशी आपण दान पुण्य करायचं. त्या दिवशी केलेलं दान हे अनेक पटीनं फल देतं असंही आपल्या अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. विशेषतः अन्नदान, गरजू मुलांना पुस्तकदान, शक्य असल्यास कोणाला भगवद्गीतेची प्रत देणं हे सुद्धा सर्वोच्च असं पूर्ण पुण्यकर्म मानलेलं आहे. त्या दिवशी आपल्याला एखाद्या वेळेस आपली तब्येत चांगली असली तर उपवास करायचा, ते सुद्धा उपवास करणं सुद्धा शुभदायक मानलेलं आहे. पण तब्येतीनुसार नाही उपवास करता आला तर आपल्या तब्येतीप्रमाणे एक टाइम जेवण, एक टाइम फराळ करायचा. स ते फ तसं तर दूध आणि फळच घेऊन करायचं असं सांगितलेलं आहे. पण आपल्याला तब्येतीनुसार मग साबुदाण्याची खे उसळ, फळे, दूध, तूप हे सर्वोत्तम मानलेलं आहे त्या दिवशी. त्या दिवशी काय करायचं की त्या दिवशी श्रीकृष्णाने अर्जुनाला दिलेल्या भगवद्गीतेच्या उपदेशाचा स्मरण दिन आहे. मार्गशीर्ष शुक्ल एकादशीला ही जयंती साजरी होते. हा दिवस धर्म, कर्म, भक्ती, ज्ञान आणि जीवनाचं रहस्य समजून घेण्यासाठी अत्यंत शुभ मानलेला आहे. आपण हे भगवद्गीता का वाचावी ह्याचं उत्तर मी देते. कारण काय की या दिवशी श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेचा दिव्य असा उपदेश केला आहे. कलियुगामध्ये सत्य आणि धर्म टिकवण्यासाठी गीतेचे ज्ञान सर्वात प्रभावी मानलेले आहे. कारण काय की या दिवशी गीता पठण, गीता पारायण किंवा ध्यान अत्यंत असं पुण्य पुण्यदायी मानलेलं आहे. याच्यामध्ये सांगितलेलं आहे भगवद्गीतेमध्ये, कठीण प्रसंगी योग्य निर्णय घ्यायला सामर्थ्य देते, ताण निरा नैराश्य दूर करतं, आत्मविश्वास वाढते, will power वाढते, जीवनाचा खरा अर्थ आपल्याला आणि उद्देश शिकवते.
हे याच्यामुळं आपल्याला गीता पठण करायचं आहे. त्याच्यामध्ये ब भगवद्गीतेमध्ये कर्मयोगाचा संदेश दिलेला आहे. म्हणजे परिणामाची चिंता न करता निस्वार्थ प्रेम करायचं. ज्ञानयोग, आत्मा अमर आहे, शरीर नश्वर आहे आहे हे एक तत्वज्ञान. हे तत्वज्ञान ज्याला कळालं त्याला जीवनाचा खरा अर्थ समजतो. भक्तियोगाची अनुभूती पण सांगितलेली आहे, म्हणजे पूर्ण भक्तीने भगवानावर विश्वास ठेवणं आणि नीती, सत्य, भक्ती यांचं पालन करण्याचा संकल्प. अहंकार, मोह, भय याचा नाश हे भगवद्गीतामध्ये. मनातील गोंधळ दूर करून योग्य मार्ग दाखवतो भगवत म्हणजे भगवद्गीता आपल्याला दाखवते. आजच्या युगामध्ये आता प्रत्येकाचं धकाधकीचं जीवन झालेलं आहे. मन स्थिर होतं, निर्णय घ्यायला कठीण होतं. जेव्हा भीती भी वर डोकं वर काढते तेव्हा भगवद्गीता म्हणते, तू फक्त श्रेष्ठ कर्म कर, बाकी सर्व माझ्याकडे सोपव, असं भगवद्गीता म्हणते. आता आपल्याला प्रश्न पडतो की जर संस्कृत येत नसलं तर गीता जयंतीला काय करावं? मी सोपं आणि सुंदर असं मार्ग सांगते. त्याच्यामध्ये काय करायचं, गीतासार वाचायचं. हे काय वा गीतासारमध्ये काय असं छोटं आणि पूर्ण गीतेचं सार आहे. म मराठीत पण आहे आणि हिंदीमध्ये पण आहे आणि ते कोणालाही समजतं आणि कोणालाही वाचता येतं. मराठीत किंवा हिंदीमध्ये गीतेचा अर्थ असतो. बाजारात जे पुस्तक मिळतं ते पुस्तक आपण वा वाचायचं आणि हे वाचणं भगवद्गीतेचं मराठी किंवा हिंदी अनुवाद उप उपलब्ध आहे. ते संस्कृत येत नसलं ते जर वाचलं, अर्थ समजून घेतलं आणि वाचलं तरीसुद्धा पुण्य अधिक पुण्यकारक असं मानलेलं आहे. त्याच्यानंतर तो ते समजा एखाद्या वेळेस भगवद्गीतेचा आपण ह्याच्यावर वा लावतो लाव की कुठे आपण श्रवण जरी हां श्रवण जरी केलं तरी चालतं, ते सुद्धा महत्त्वाचं मानलेलं आहे. भगवद्गीता वाचताना भावना अधिक महत्त्वाची आहे, भाषा नाही. स्वतः श्रीकृष्णाने म्हणलेलं आहे की भावना, भक्ती, निष्ठा हीच खरी अर्चना आहे. गीतेतील विचार ऐकल्याने, अर्थ वाचल्याने काय होतं, आपल्या मनातील तणाव, भीती, गोंधळ कमी होतो, मन स्थिर होतं, हलकं वाटतं. म्हणजे त्याचे मी फायदे सांगते भगवद्गीतेचे. आजच्या युगामध्ये तर भगवद्गीताचा अर्थ समजून घेणे, वाचणे, अर्थ समजून घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण आपल्याला ते भगवद्गीतेचा अर्थ ज्याला कळला त्याला आयुष्य सोप्या पद्धतीनं जगता येतं. आता अर्जुनाप्रमाणेच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गोंधळ होत येतो. गीता शिकवते आपल्याला योग्य निर्णय कसा घ्यायचा, कसं ठाम राहायचं. गीता पठण, श्रवण किंवा त्याची अर्चना केल्यामुळे काय होतील, घरातील नकारात्मकता, वैर्य, भांडण कमी होतात, शांतता, आनंद वाढतो, आत्मविश्वास सगळ्यात महत्त्वाचा वाढतो, will power वाढते. कारण काय, कृष्णाने अर्जुनाला उपदेश दिला, कोणता उपदेश दिला की दुर्बल होऊ नको, उठ, पुढे जा. ते मनाला धैर्य देतात. हा भाव रोजच्या आयुष्यात मोठा बदल घडवतो.
भगवद्गीता शिकवते फळाची चिंता न करता कर्तव्य करायचं. ही शिकवण जीवन आपलं सोपं करते. नकारात्मक विचार दूर होतात. गी भगवद्गीतेचं तत्वज्ञानामध्ये काय, तत्वज्ञान आपण वाचल्यामुळे काय होतं, राग, मत्सर, डिप्रेशन, नकारात्मक विचार कमी होतात, डिप्रेशनसुद्धा कमी होतो. एवढं महत्त्व सांगितलेलं आहे भगवद्गीतेचं. गीता आणि आप ह्याच्याने काय होते की कृष्णाची आपल्याला कृपा मिळते. भगवद्गीतेचा जर आपण गीता जयंतीच्या दिवशी, सगळ्यात महत्त्वाचं गीता जयंतीच्या दिवशी जर आपण हे वाचन केलं, श्रवण केलं किंवा पूजा अर्चना केली तर आपल्याला कृष्णाची कृपा, सात्विकता, धनसमृद्धी लाभते. पापाचा क्षय होतो, पुण्यामध्ये वृद्धी होते. आणि ह्या दोन्ही दूध शर्करा योग असल्यासारखं होतं. कारण काय, मार्गशीर्ष शुक्ल एकादशी आणि प्लस गीता जयंती हा एक दूध दूध शर्करा योगच असं वाटतं मला. अत्यंत पुण्यदायी असा योग आहे. त्याच्यामुळे शुभफल आपल्याला मिळतात. गीतेमधलं समत्व आणि क्षमा हे जर आपण शिकले तर आपलं नाती अधिक सुंदर होतात. हा गीतेचा भगवत हा भगवद्गीतेचा प्रकाश प्रत्येकाच्या घरात पोहोचावा म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. अर्थ भगवद्गीतेचा वा अर्थ वाचला तरी मन देवाशी जोडते. भगवद्गीता म्हणजे मोक्षमार्ग. जय श्रीकृष्ण.